मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
आरोग्य शिबिर संकल्पना ही काळाची गरज असल्याचे प्रतिपादन म्हसवड प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर भरत काकडे यांनी म्हसवड येथे केले. क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी शाळा म्हसवड येथे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संस्था सचिव व मुख्याध्यापिका सुलोचना बाबर प्रमुख मान्यवर म्हणून उपस्थित होते. यावेळी डॉक्टर भरत काकडे बोलताना म्हणाले, सुदृढ शरीर हीच आपली खरी संपत्ती आहे. चांगले शरीर संपत्ती जतन करण्यासाठी सकस आहार व नियमित व्यायाम महत्त्वाचा आहे. बदलती घातक जीवनशैली यामुळे शरीराचे अनेक धोके निर्माण होऊ लागले आहेत. हे धोके न परवडणारे व अत्यंत खर्चिक असल्याचे डॉक्टर काकडे यांनी स्पष्ट केले. प्राप्त परिस्थितीत मनुष्य प्राणी सर्वच वयोगटांमध्ये आळशी बनत असून कष्टाची ओळख व महत्त्व विसरू लागला आहे. त्यामुळे मानवाला अनेक संकटांना तोंड द्यावे लागत आहे. पर्यायाने प्रपंचाचा आर्थिक डोलारा विस्कळीत होत असल्याचे डॉक्टर काकडे यांनी स्पष्ट केले. या निमित्ताने उपस्थित शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी शुगर लेवल, बीपी व हिमोग्लोबिन यांच्यासह आरोग्य तपासणी करण्यात आली. या निमित्ताने मधुमेह, हृदयविकार याबाबतही मार्गदर्शन करण्यात आले. प्रास्ताविक सुलोचना बाबर यांनी केले, तर उपस्थित त्यांचे आभार अनिल काटकर यांनी व्यक्त केले. प्रतिनिधी बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.